राजकारणामध्ये मी ज्या वेळेला सांगितलं, ज्या वेळेला अनेक पक्ष फुटले, हा तिकडे गेला, कोण कोणी चुलत्यालाही विसरलं, कोणी बापालाही विसरलं, कोणी सगळ्यांना विसरले. प्रत्येकाने आपल्या स्वार्थासाठी आपापले पक्ष त्या ठिकाणी चेंज केले. मी कार्यकर्त्यांना सांगत होतो, बाबांनो, महाराष्ट्राचं राजकारण या ठिकाणी खऱ्या अर्थानं सडलेलं आहे. तुम्ही आपापल्या पक्षाचा जरूर प्रचार करा, पण एकमेकाची उनी धुनी काढू नका आणि एकमेकाचं वैरत्व या ठिकाणी स्वीकारू नका. ज्याच्यासाठी तुम्ही आज मारामारी कराल तो उद्या कोणत्या पक्षात असेल याचा या ठिकाणी किंचितही भरोसा राहिलेला नाही. म्हणून तुम्ही तुमचं वातावरण खराब करू नका, आपापल्या पक्षाचा तुम्ही जरूर प्रचार करा. पण त्यांनी तिथं जाऊन काय सांगितलं, म्हणजे चेअरमन साहेबांनी काय तर म्हटले काय त्या थांबलिंग देवस्थानाच्या व्याजाचे पैसे सुद्धा खाल्ले. आता तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करताय ना आणि ज्यांनी तुम्हाला बोंबलायला पाठवलं ना तिथे, जरा ऐका. नामदार दिलीप वळसे पाटलांनी खऱ्या अर्थाने ह्या मारुती मंदिरासाठी या ठिकाणी दहा लाखाचा निधी दिला. दहा लाखाचा निधी दिला असताना त्याच्यातून फक्त मी म्हणतो जीएसटी बीएसटी काय कटिंग झालं असेल नाही दिले ना. पण आता आता सांगतो ना, आता तुमच्यावर जसा आरोप झाला ना, तर ज्यांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी तुम्हाला बोंबलायला पाठवलं ना तिथे, त्यांना जाऊन जरा विचार, जरा ताकद दाखवा बरं जरा. दहा लाखाचा इथे या ठिकाणी आमच्या या सभामंडपासाठी निधी मंजूर झाला. आमचे मामा होते कृष्णराव लोखंडे, फक्त काय कटिंग होऊन होऊन कमीत कमी आठ लाख रुपये तर आले असतील. हा भामटा कॉन्ट्रॅक्टर दिला तो गणपतराव, काम आम्ही ग्रामस्थांनी केलं, गणपतरावनी पहिले त्याचे पैसे काढून घेतले. आमच्या हातात फक्त दहा लाखामधले तीनच लाख आले. किती? गणपतराव होते आपले याचे इंदोरे. आणि हा कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आमच्या गावच्या नेत्यांनीच दिला, काही संबंध नव्हता, ग्रामपंचायत आमच्या ताब्यात होती आणि तो कॉन्ट्रॅक्टर दिला. त्यांनी त्याचं कमिशन काढलं, सगळं काही काढलं, पैसे यांच्या हातात दिले. दहा लाखामधले फक्त तीनच लाख आमच्या हातात आले आणि बाकीचे पैसे सर विचारलं ना ज्या वेळेला सगळ्यांनी विचारले, सगळी बोंबाबोंब झाली. म्हणले काय तर आम्ही शरद बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट म्हणून ठेवले. अरे लाज वाटलं पाहिजे तुम्हाला, ज्यांच्यावरती तुम्ही काय खाल्लं म्हणजे कर्म हे खाल्लं ते खाल्लं ते, आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही या ठिकाणी काम करताय, पहिलं आपल्या बोटाखाली काय जळतं ते बघा ना. हे मारुती मंदिराचे पैसे कुठे गेले पहिले तुमच्या नेत्याला विचारा, कोणत्या बँकेत ठेवले ते पहिले विचारा, त्याचं किती दामदुडम झाली ते पहिले विचारा, तो पैसा पहिला गावात जमा करा आणि मग दुसऱ्यावर आरोप करा. काल मी थोडंसं सोशल मीडियावरती या ठिकाणी परत एकदा वाचलं का ज्यांनी त्या गावाच्या म्हणजे याच्यासाठी विकासासाठी एक रुपयाचा निधी दिलेला नाही त्यांची जी सभा या ठिकाणी होते ते म्हणे काहीतरी नामदार साहेबांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे. जरा थोडीशी डोक्याची जरा चाळण करून बघा. नामदार साहेबांनी जो वीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिला ना, तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सन्माननीय उद्धवजी ठाकरे.